नमस्ते फ्रेंड, आत्ता बघा काय करतीये, टिनूला घेऊन बसलीये. मोकळा वेळ आहे म्हटलं थोडं टिनू बरोबर खेळूया. बघा कसा करतोय. आज दिवसभर पिंजऱ्यामध्येच होता तो, आत्ता त्याला बाहेर घेतले. काय करतो तो बाहेर आहे ना, भरपूर घाण करतो, खाऊन असं सगळीकडे हे करतो, त्यामुळे त्याला पिंजरा आणलाय. पिंजऱ्यामध्येच असतो. पहिला होता रिकामा, बघू शकता तुम्ही. हे बघा, तर आता थोडंसं त्याला आता घेतलंय बाहेर खेळायला आणि खेळतोय टिनू माझ्याबरोबर. टिनू टिनू टिनुली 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 टिनुली. हे बघा, असं केलं ना त्याला खूप बरं वाटतं. त्याला असं केल्यानंतर आहे ना त्याला खूप प्रेम वाटतं, आवाज करतो तो. हे बघा, काय रे, काय झालं तुला? खूप छान आहे आमचा टिनू. कसा वाटला तुम्हाला, आवडला का? नक्की सांगा कमेंटमध्ये. टिनू.